सोनुर्लीची देवी माऊली, सोनुर्लीची देवी माऊली, कोकणची आई साऱ्या कोकणची आई, साऱ्या भक्तांची सावली, साऱ्या भक्तांची सावली. आमुची रेणुका माऊली, आमुची भवानी आई, आमुची रेणुका माऊली, तू आमुची भवानी आई. उदे ग माऊली आई माते, उदे ग माऊली आई, उदे ग माऊली आई माते, उदे ग माऊली आई, उदा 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 उदा. आमुची रेणुका माऊली, आमुची भवानी आई, आमुची रेणुका माऊली, तू आमुची भवानी आई. नवदुर्गेचे रूप असे हे सोनुर्लीची माऊली, माऊली सोनुर्लीची माऊली. दीनदुबळ्याच्या आधाराची कृपेची सावली माऊली, कृपेची सावली. तिच्याच ठाई सारे समान, तिच्याच ठाई सारे समान, रंक आणि राव, रंक आणि राव. भक्ती भावे नामही घेता, भक्ती भावे नामही घेता, सत्वर घेते धाव, सत्वर घेते धाव. रूप ही तिचे शैलपुत्री, रूप ही शैलपुत्री महागौरी आई, महागौरी आई, आमुची रेणुका माऊली, आमुची भवानी आई, आमुची रेणुका माऊली, तू आमुची भवानी आई.
माऊलीचा जत्रोत्सव कार्तिक शुक्ल चतुर्थीमध्येला संपन्न होतो. आज 16 नोव्हेंबर 2024 रोजी आज हा सोहळा चांगल्या प्रकारे आणि लोकांनी आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि भाविकांनी पण चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. त्यामुळे हा जो कार्यक्रम जत्रोत्सवाचा चालू आहे तो चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे चाललेला आहे. चालू वर्ष जत्रोत्सवात येणाऱ्या भाविकांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून पार्किंग व्यवस्था, आरोग्य सेवा, त्याचप्रमाणे बस सेवा, त्याचप्रमाणे आरोग्य सेवा दिलेली आहे.
आरोग्याचं
तर बस सेवा दिलेली आहे. आणि इतर काही काय आपण पाण्याची सोय केलेली आहे आणि शौचालयाची वगैरे सोय केलेली आहे.
सुलभ शौचालयाची सोय,
अशा प्रकारे चांगल्या येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपले फॅन मंदिरमध्ये देवालयामध्ये फॅन बसवण्यात आलेले आहेत.
देवालयामध्ये.
आणि लाखो भाविक श्रीदेवी माऊलीच्या दर्शनास मुंबई, कर्नाटक, कोल्हापूर या राज्यातून येऊन आपला जो काय नवस बोललेला असता तो नवस भेटतात.
आज आपण या सोनुर्लीचा जत्रोत्सव आज 16 रोजी संपन्न होतोय आणि या जत्रोत्सवाला आपण पाहतोय भाविकांची प्रचंड अशी गर्दी आहे. पहाटेपासूनच श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र नव्हे तर गोवा, कर्नाटक आणि बेळगाव आणि अनेक राज्यातून भाविकांची आज हजेरी, भक्तीचा महापूर, प्रचंड भाविकांचा महापूर या ठिकाणी लोटलेला आपल्याला दिसतोय. ही सोनुर्लीची आई, ही जी जत्रा आहे लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. हिच्या लोटांगणाची किमया जेवढी न्यारी आहे म्हणून सर्वजण या देवीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आलेल्या भाविकांचं आम्ही सर्वप्रथम स्वागत करत आहोत. इथे स्थानिक सल्लागार समिती, सर्व सोनुर्ली ग्रामस्थ यांच्या वतीनं स्वागत. सर्व ग्रामस्थांसाठी पुरेपूर अशी व्यवस्था देण्याचा इथल्या सर्व ग्रामस्थ आणि स्थानिक सल्लागार समितीचा प्रयत्न आहे. या सर्व प्रयत्न सर्व भाविक उत्कृष्ट अशा प्रकारे साथ देत आहे. तसंच आपण पाहतोय हे देवीचं भव्य दिव्य प्रशस्त असं देवालय, याचं रंगकाम नव्याने करण्यात आलेलं आहे. सुलभ शौचालयाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. संध्याकाळी जो लोटांगणाचा कार्यक्रम होणार आहे या लोटांगणासाठी प्रशस्त असं स्त्री आणि पुरुषांसाठी स्नानगृह देखील उभारण्यात आलेलं आहे. हजारोच्या संख्येनं स्त्री आणि पुरुषांची लोटांगण या दिवशी घातली जातात आणि लोटांगणाचा याची डोही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी असंख्य भाविक या सोनुर्लीच्या पुण्यभूमीत येतात. आज हा सोहळा संपन्न होतोय. या सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आणि सर्व भाविकांचं सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य ही देवी देवो आणि सर्वांना धनधान्य देवो हीच माऊली चरणी आम्ही प्रार्थना मागतो.
आणि आज आपण इथे आहोत सोनुर्ले माऊलीच्या जत्रा उत्सवाला. हा जत्रा, ह्या देवीची महिमा फार अफाट आहे आणि आम्ही गोव्यावरून खास इथे येतो. आमचे आजोबा कृष्णा शेट्ये यांच्यापासून आम्ही इथे येतो आणि देवीवर लोकांची अफाट श्रद्धा आहे.
तुम्ही देखो.
आणि या सोनुर्ली माऊलीला पण कोकणच्या पंढरपूर असंही या मंदिराला ओळखलं जातं. या देवीचा महिमा फार अफाट आहे. तसंच लोकांची या देवीवर फार श्रद्धा आहे. जे आपण देवीकडे मागतो ते खरं होतं असं मानलं जातं आणि ते होतं सुद्धा, याचा आम्हाला अनुभव आहे. म्हणून दरवर्षी आम्ही देवीच्या दर्शनाला येतो.
देवीचा महिमा इथे भरपूर मोठा आहे आणि देवी पूर्ण नवसाला पावते आणि सर्वांचं दुःख दूर दूर करते. आणि मला इकडनं प्रचिती दूर आलेली आहे. माझी कंपनी बंद होती, माझ्या कंपनीचा बाहेर काढलेला. देवीच्या महिमेमुळे मी परत ड्युटी जॉईन केली आणि आज माय माऊलीच्या आशीर्वादाने माझं पूर्ण सुखी संसार आणि सर्व मुलांचा पण सुखी संसार चाललेला आहे. हा देवीचा महिमा आहे. हा इथे जागृत देवस्थान आहे. इथे जर सर्वजण आले आणि आपली मनोकामना सांगितली तर माय माऊली तिच्या देवीने पूर्ण करून देते.
मी गेले जवळजवळ 25 वर्षे मी ह्या सोनुर्ली जत्रेला, सोनुर्ली माऊलीच्या दर्शनासाठी येत आहे आणि मला त्यातून चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळत आहे. देवीपासून मला चांगले अनुभव मिळाले आणि त्यांच्या आशीर्वादाने मी आज चांगल्या प्रकारे व्यवस्थित आहे. मला असा अनुभव आला आहे की जे जे भाविक इथे येतात त्या भाविकांना पण त्यांचं दर्शन घेऊन त्यांचा त्यांना लाभ मिळत आहे. आणि ह्या दर्शनापासून मी दरवर्षी माझे चांगले प्रयत्न आहेत, ते चांगले प्रयत्न मला यश येत आहे. मला माझी एकच इच्छा आहे की भाविकांनी त्याचं दर्शन घ्यावं आणि भाविकांना त्याचा लाभ मिळावा आणि देवीची कृपा सर्वांवर अवलंबून सर्वांवर राहावी ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.